चला, एवढा चढ आहे आता. एवढा चढून झाला ना तर आपल्याला थोडासा आराम करायचा आहे. हो, एवढा चढ आहे. चढ मुंडेगावला पोहोचले. कोणता आश्रम आहे वरती?
गौतम ऋषीचं.
गौतम ऋषीचा आश्रम आहे, तिथं थोडासा आराम करायचा. व्हिडिओ अपूर्ण आहे. गौतम ऋषी म्हणजे पूर्ण संपत नाही, अजून पण पुढं आपल्याला जायचंय. आणि तिकडचं बघायचं असेल तुम्हाला तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितली तर तुम्हाला पुढचं दिसेल, तर नाही तर दिसणार नाही. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सांगा. Vishal Dhindale vlog, Vishal Dhindale vlog. मी मुंबईचा ठाण्याचा. सगळे उठले का? हो ना. तिथपर्यंत रस्ता सिमेंटचा आहे आणि इथून पुढं तुम्हाला दिसत असेल ते बघा, हा रस्ता पूर्ण आता दगडाचा आहे. आपल्याला दगडाच्या रस्त्याने जायचंय, म्हणजे अजून रस्त्याचं काम चालूच आहे, दगडाचं काम आहे. मी तुम्हाला मुद्दाम मगाशी व्हिडिओ दाखवला नाही, मगाशी फक्त चालायचा रस्ता होता सोप्या मार्गाचा, पण हा जरासा अवघडाचा आहे म्हणून हा रस्ता दाखवतो. या पहिला इथं पायऱ्या नव्हत्या, पहिला इथं सगळे दगड माती होतं, तिथून चालायचं होतं, तिथूनच दगड यायचे सगळे खाली, आणि तशीच लोक जात होते.
पायऱ्या आता मस्त आहे, चला.
पण आता तरी व्यवस्थित केले जरा, आहे का नाही आजी?
हा, तवा नुसतं असं या याच्यातून आज चालू होतं तरी आपण
हो, मग काय तर आता तरी बरीचशी सोय केली.
नाही, चांगली सोय केली आता. मागच्या वर्षी काहीच नव्हतं, रस्ता नव्हता, काहीच नव्हतं.
हो ना.
रस्ता आता पायऱ्या नुसतं या पायऱ्या पायऱ्या नव्हत्या ना ग, हे असं होतं ना.
आता तुम्हाला ते दिसत असेल गर्दी, ही गर्दी संपली ना तर तिथं वरती फक्त ऋषींचा आश्रम आहे, तिथं फक्त आराम करायचा आहे आपल्याला. फक्त एवढा थोडा चढायचा आहे आणि नंतर थोडासा आराम करू. हे चढायचं आहे फक्त आपल्याला आता. आता तिथं जाऊन भेटूया आपण, थांबा.